का? आई एवढंच तुमचा बाप रडतो, पण कधी रडतो? ए पोरानो, आई एवढंच तुमचा बाप रडतो, पण कधी रडतो? इकडे बाप आपल्या लेकरासाठी शेताच्या बांधावर बसून आणि जिथं आपला बाप करतो काम, त्या कामाच्या ठिकाणी आणि रात्रीच्या अंधारात आपल्या आई एवढा जर आपल्यासाठी कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. तो बाप तुझा तिथं उभा आहे बघ. एकदा पळत जायचं पोरीनो आणि आपल्या बापाला ना आपल्या आईला एवढी घट्ट मिठी मारायची, एवढी घट्ट मिठी मारायची की त्याच्या डोळ्यातला अश्रू पोरी तुझ्या गालावरती आज पडला पाहिजे बघ. जा पोरी, आणि जिथं तुझा बाप आहे, जिथं तुझी आई आहे, तिथं जा आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए पोरा, चल जा पोरा आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार, आपल्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरा, हा बाप तुझ्यासाठी नागडा राहिलाय बघ, हा बाप तुझ्यासाठी उघडा राहिलाय बघ. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो, तुमच्यासाठी जगणारा. ही तुमची माऊली आहे पोरीनो, तुमच्यासाठी जगणारी. मग मला पोरीनो सांगा, बापाच्या या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? ए पोरी, बापाच्या या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? रात्र आणि दिवस हा बाप तुमच्यासाठी झोपत नाही पोरीनो. रात्रंदिवस हा बाप तुमच्यासाठी झुरतो पोरीनो. ही आई तुमच्यासाठी झुरते पोरीनो. ए ए हे खोटं आहे का? मग अशा बापाला लाचार करणार आहे का? अशा बापाच्या तोंडावर थुंकून तुम्ही निघून जाणार आहे का? असा बाप रस्त्यानं असा फिरू दे का ग? ए नालायक आहे, तुझा बाप रस्त्यानं फिरू दे का ग भिकाऱ्यासारखा? तू घरातून गेल्यावर ह्यानं कुठं जायचं ग? हं? कुठं जायचं? त्या आईनं काय करायचं ग? अगं अटॅक येऊन बाप मेला की ग तू घर सोडून गेलीस म्हणून, आणि बाप मेला म्हणून त्या आईनं पुण्यात फास लावून घेतला की ग कार्टे. आयुष्यभर सुखानं संसार करशील का बापाचा मेलेला चेहरा बघत ग हरामखोर? हे? हा ए पोरीनो, चला बापाच्या पाया पडा. जिथं आहे तिथं गर्दीमध्ये बापाच्या पायाला अगोदर हात लाव. प्रत्यक्षात गणपतीच्या पाया पडायला लागलेस बघ. हे बघ, हा तुझा विठ्ठल आहे, ही तुझी लक्ष्मी आहे ग पोरी. तुला कधी कळणार ग पोरी, कधी कळणार? जाशील का ग हे नालायक हरामखोर कार्ट्यानो? हे दिवाळीला तुला ब्रँडेड कपडा चढवला आणि सेल मधला कपडा घेऊन आला की ग बिचारा स्वतःसाठी. हा? या आईला आणि ह्या बापाला कोणी सोडून जायचं नाही. शपथ आहे पोरीनो, शपथ आहे तुम्हाला. बस, हा तो बाप आहे, ही ती आई आहे. आणि याच्या पलीकडे मी काय सांगू? याच्या पलीकडे एवढं सांगून जरी तू घर सोडून गेलीस पोरी, तर माणूस म्हणून जन्माला आलीस, पण जनावरापेक्षा खालच्या स्तराला जाऊन तू वागलीस बघ. 6 महिने मांजराचं पिल्लू जरी पाळलं आणि कुठल्या वेशीवर सोडलं तर दुसऱ्या तिसऱ्या घरात न जाता ते परत त्याच घरात येतं गण. हा तर बाप आहे, चला बाप होय ग. हे कुत्र मांजर आहे का ग? ही आई बस, या मातीतली एक ही पोरगी हा आपल्या बापाला सोडून निघून जाणारच नाही. पण ज्या ज्या लेकींना आज बाप कळालाय, त्या एका पोरीनं आपल्या 100 मैत्रिणींना बाप समजावून सांगायचा आहे. आणि 2025 पर्यंत या भारतातली एक ही पोरगी आपल्या बापाला सोडून खोट्या प्रेमासाठी निघून गेली नाही पाहिजे. ही छत्रपतींची चळवळ आहे, ही बुद्धांची चळवळ आहे, ही देवदेवतांची चळवळ आहे. कारण हे राष्ट्र प्रथम आहे, हा धर्म प्रथम आहे. पोरीनो, तुम्हाला तुमचा बाप कळाला पाहिजे, तुम्हाला तुमची आई कळाली पाहिजे पोरीनो. बस, याच्या पलीकडे मी काय बोलू पोरीनो?